जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण बरेलीवरून जाणार आहे बर्मन घाट, भेडाघाट आणि अमरकंटकपर्यंत जाण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. बघू आज कुठपर्यंत पोचतो. निघूया, रेडी झालेलो आहे पूर्ण. नर्मदा मैयाचं पूजा अर्चना करूया आणि मग निघूया. चला तर मग आता निघालो आपण बर्मन घाटकडे. बर्मन घाटकडे जाऊन आपण आज तर बर्मन घाटाचे दर्शन घेऊन मग पुढे भेडाघाट जाणार आहे. इथे तर जत्रा भरली होती बे बर्मन घाटला. जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीला इथे जत्रा भरते, जी की ती एक महिन्यासाठी चालते. इथे ब्रह्माजींनी तपस्या केली होती म्हणून या घाटाला ब्रह्मन घाट असं म्हटलं जातं. हे मंदिर आहे. हे मंदिर हजार वर्ष पुराणे आहे आणि खूप सुंदर असं इथलं दृश्य आहे. समोरच जत्रा भरलेली, पण आम्ही त्या साईडला जाऊ शकत नव्हतो कारण की तटपरिवर्तन झालं असतं नर्मदा मैयाचं, म्हणून आम्ही इथूनच दर्शन घेतले. नर्मदा तटवर राम, कृष्ण आणि भरपूरसे शंकराचार्य, ऋषीमुनी यांनी तपस्या केलेल्या आहेत. नर्मदा नर्मदा मैयाला दुसरं नाव रेवा नदी पण बोलले जाते. हे मंदिर आहे ब्रह्मदेवाची तपस्या स्थळ. नमामी माते नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदा मैया की जय हो. चला तर मित्रूया, निघूया आपण आता इथून जाऊ ब बर्मन घाटवरून भेडाघाट. इथले रस्ते खूप सुंदर असे आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे आहेत. भूक लागली होती, थोडा नाश्ता पाणी करू आणि मग पुढे भेडाघाटला जाऊया. आपण आता आलो आहे भेडाघाटमध्ये. नर्मदा मैयाचं किती खळखळतं रूप बघा, किती सुंदर असं आहे. इथले कंकड जे दगडं वगैरे आहे ना, याची शिवलिंग बनवल्या जाते. असं म्हटले जाते इथल्या दगडाला यहाँ के कंकड कंकड शंकर है. भेडाघाट हे शिवलिंग बनवण्यासाठी फेमस आहे. इथल्या प्रत्येक दगडाचं शिवलिंगमध्ये रूपांतर केले जाते आणि पूर्ण भारतात पाठवल्या जातात. रस्त्यात आपल्याला परिक्रमावासी भेटले, त्यांच्याशी बोलून त्यांचे हालचाल विचारून त्यांचे आशीर्वाद घेऊन नर्मदे हर बोलून पुढे आपण निघूया. रस्त्यात एक आपल्याला नेपाळ वगैरे फिरून आलेले बाबा पण भेटले. हे नेपाळ सायकल करून पंच्याहत्तर वयाचे आहेत. आम्ही नर्मदा नदी क्रॉस करता करता राहिलो. या बाबांनी आम्हाला आवाज देऊन थांबवलं की नर्मदा मैया क्रॉस मत करो. आता आम्ही इथेच थांबायचा विचार केला. इथले पुजारी होते, तिथे थांबलो होतो आम्ही. यांनी आम्हाला राहण्यासाठी घरात बोलवलं आणि घरात आम्हाला ठेवलं होतं. चला तर भेटूया मित्रांनो पुढच्या भागामध्ये. नर्मदे हर.